ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. नीच महिपतीने प्रतापचीच माणसं त्याच्या विरोधात उभा करत त्याला जेलमध्ये पाठवून सुभेदारांची बदनामी केली असल्याच्या सत्याचा अर्जुन समोर भयानक पद्धतीने उलगडा होणार आहे आणि तेच उलगडा होण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे ती सायली. सायलीच्या वकिली बुद्धीने अर्जुनच्या हाती महिपतीच्या विरोधात खूप मोठे पुरावे लागणार आहेत. त्याचवेळी नीच महिपती आणि साक्षी त्यांच्या विरोधात खूप मोठं पाऊल उचलत अर्जुन आता वकिली बुद्धीने पुरावे मिळवून प्रतापची सुटका करत साक्षी आणि महिपतीची चांगलीच ठासणार असतो. तर महिपतीने पैसे पुरवल्यानंतर प्रतापची माणसं आता नार्कोटिक्स, ड्रग्ज हे सर्व अंमली पदार्थ गोळ्यांमध्ये कसे मिक्स करणार आणि त्यानंतर पोलिसांनी प्रतापला जेलमध्ये टाकल्यानंतर अर्जुन सायलीच्या साथीने महिपती आणि साक्षी या कारस्थानामध्ये सामील असल्याचे पुरावे त्याच्यापर्यंत कसे पोहोचणार आणि सायलीच्या वकिली बुद्धीने अर्जुन ते पुरावे कसे मिळवणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चैतन्याने मैत्री तोडल्यापासून अर्जुन खूपच विचित्र वागत असतो. आपल्याच मित्राने आपला विश्वासघात केला ही गोष्ट अर्जुनला सहन होत नसते आणि त्याचमुळे अर्जुनची खूप चिडचिड होत असते. परंतु तेव्हा सायलीच्या डोक्यामध्ये एक भन्नाट आयडिया आलेली असते. अर्जुनचा राग शांत करण्यासाठी आणि त्याला आरसा दाखवण्यासाठी सायली त्याला वृद्धाश्रमात घेऊन गेलेली असते आणि तिथली परिस्थिती पाहता आपलं दुःख त्यांच्यापुढे खरंच खूप छोटं असल्याचं अर्जुनला त्याची जाणीव होते आणि हे सर्व काही सायलीमुळे घडलेलं असतं. त्यानंतर सायलीने अर्जुनशी मैत्री केलेली असते. अर्जुनच्या आयुष्यात कुणाल आणि चैतन्य हे दोन मित्र सोडले तर कोणीच नाही. त्यामुळे सायलीने अर्जुनसोबत आयुष्यभराची मैत्री केलेली असते आणि तेव्हाच अर्जुनच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते आणि अर्जुनला असं वाटायला लागतं की जर मिसेस सायलीने माझ्यासोबत मैत्री केलीच आहे तर मग मी पुढचं पाऊल उचलून स्वतःच्या प्रेमाची कबुली त्यांना द्यायला हवी आहे, कारण मला सुद्धा मनापासून वाटतं की मिसेस सायलीने माझ्या आयुष्यातून कधीच जाऊ नये. त्यामुळे अर्जुन इकडे सर्व काही जय्यत तयारी करून ठेवतो. पूर्ण रूम अख्खी सजवलेली असते आणि त्यामध्ये कॅन्डलसुद्धा पेटवत असतो. इतक्यातच सुभेदारांच्या घरामध्ये पोलिसांची धाड पडलेली असते. पोलीस आलेले पाहताच घरातील सर्वच जण खूप घाबरलेले असतात आणि सायली लगेचच अर्जुनला हाक मारते. जेव्हा अर्जुन खालती येतो आणि पोलिसांना पाहतो तेव्हा ते इथं आले असल्याचं कारण विचारतो. तर पोलीस सुभेदारांच्या घरामध्ये खूप मोठा बॉम्ब फोडत ते प्रतापला अटक करण्यासाठी आल्याचे सांगतात. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, परंतु तुम्ही माझ्या डॅडला अटक का करताय? त्यावेळेस पोलीस आता अर्जुनला खूप मोठा पुरावा दाखवतात आणि म्हणायला लागतात की प्रताप सुभेदार यांच्या गोळ्या औषधांच्या कंपनीमध्ये ड्रग्ज आणि नार्कोटिक्स सापडला आहे. ते सर्व काही सत्य ऐकून सुभेदारांना खूप मोठा धक्काच बसतो. परंतु हा सर्व काही खेळ रचून सुभेदारांचा तमाशा पाहणारा दुसरा तिसरा कोणी नसून महिपती असल्याचे अजून अर्जुनला समजलेलेच नसते. अर्जुनने प्रतापची माणसं फोडून पैसे चारून त्यांच्याच विरोधात खूप मोठी चाल खेळलेली असते. तर सुभेदारांच्या घरामध्ये आता खूप मोठं वादळ निर्माण झालेलं असतं आणि सर्वच जण कोलमडून गेलेले असतात. तेव्हा अर्जुन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्जुनचा नाईलाज असतो आणि त्याला प्रतापला घेऊन जाण्याशिवाय कोणताही तिथे पर्याय उरलेला नसतो. त्याचमुळे पोलीस आता सुभेदारांच्या घरातून प्रतापला घेऊन गेलेले असतात. त्याचवेळी महिपतीने दुसरा घाणेरडा डाव खेळलेला असतो, तो म्हणजे एका पत्रकाराला ही सर्व काही माहिती पुरवलेली असते आणि त्या पत्रकाराला सुभेदारांच्या घराकडे पाठवलेलं असतं की जेणेकरून त्याने न्यूज viral करावी आणि सुभेदारांची पूर्णपणे बदनामी व्हावी आणि त्यानंतर 200 करोडचं लोन जे प्रतापनं आपल्याकडून घेतलं आहे त्या लोकांना जाऊन प्रेशराईज करायचं आणि ते जर लोन नाही देऊ शकले तर त्यांचं पूर्ण घर जप्त करायचं आणि अर्जुन सुभेदार आपल्या नादी लागला आहे ना त्याला त्याची लायकी दाखवून द्यायची आणि त्या सुभेदारांचं घर पूर्णपणे त्यांना रस्त्यावर घेऊन यायचं, असा महिपतीचा रचलेला डाव असतो. परंतु हा डाव आता सायलीच्या वकिली बुद्धीमुळे अर्जुन उधळून लावणार असतो. तर प्रतापला जेलमध्ये टाकल्यानंतर इकडेच घरातील सर्वजण कोलमडून गेलेले असतात. कल्पना, पूर्णाजी सर्वच जण रडत असतात. तेव्हा सायली अर्जुनची समजूत काढते आणि त्याची ढाल बनून त्याला आता या सर्व प्रकरणाचा छडा लावण्यासाठी सांगते आणि लढण्यासाठी बळ सुद्धा देते. तर अर्जुन आता घरातील सर्वांची समजूत काढत म्हणत असतो की मी एक वकील आहे, आतापर्यंत अशा खूप साऱ्या केसेस हँडल केल्या आहेत आणि आपल्या डॅडवरती ज्याने कोणी हा काळा डाग लावला आहे आपल्या सुभेदार घराण्यावरती तो लवकरात लवकर मी पुसून काढणार. पूर्णाजी, मी तुला वचन देतो, तुझा हा नात तुझ्या मुलाला लवकरच तुझ्या समोर आणून उभा करेल. आणि अर्जुन प्रतापच्या जामिनाची सर्व काही तयारी करण्यासाठी जातो. तर सुभेदार घराण्याचा सर्वांचाच अर्जुनवरती खूप विश्वास असतो की आता अर्जुनच आहे जो प्रतापला या संकटातून बाहेर काढू शकतो. तर तिकडे आता टीव्हीवरती न्यूज viral झाल्यामुळे साक्षीला सर्व काही प्रकरण समजलेलं असतं आणि ती जेव्हा महिपती आणि नागराजकडे गेलेली असते पाहते तर ते दोघं पार्टी करत असतात आणि धिंगाणा घालत असतात. ते पाहून साक्षीला टेन्शन आलेलं असतं आणि साक्षी म्हणायला लागते की या सर्व प्रकरणामागे तुमचा तर हात नाही ना अण्णा? तेव्हा महिपती सांगतो की हो. तर साक्षी लगेचच महिपतीवरती चिडते आणि म्हणायला लागते हे तुम्ही खूप मोठं वादळ त्यांच्यावरती आणलं आहे अण्णा, तो अर्जुन सुभेदार काय चीज आहे ना हे तुम्हाला अजून नाही कळलं. जर या प्रकरणामध्ये आपलं जर नाव जर आलं ना तर तो आपल्याला जिवंत सोडणार नाही. एक तर मधुभाऊंच्या केसमधून आपण कसं तरी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही आता दुसरं प्रकरण वाढवून ठेवलं आणि त्याआधी सुद्धा एक प्रकरण वाढवून ठेवलंच आहे की त्या सायलीवरती जीवघेणा हल्ला तुम्हीच केला होता. जर ही एक एक प्रकरण अर्जुन उकरून काढायला लागला ना आणि त्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर आपलं सगळं संपलं अण्णा. तेव्हा महिपती म्हणायला लागतो साक्षीला की तू एका वाघाची मुलगी आहे आणि त्यातून तू त्या अर्जुन सुभेदाराला का घाबरतेस आणि काळजी करू नकोस, मी बंदोबस्तच असा करून ठेवला आहे की ज्यामध्ये आपलं नाव अजिबात येणारच नाही. परंतु साक्षीला अर्जुन काय चीज आहे हे माहिती झालेलं असतं आणि त्याचमुळे साक्षी प्रचंड घाबरलेली असते.
तर तिकडे अर्जुन आता इन्स्पेक्टरकडे गेलेला असतो पोलीस स्टेशनमध्ये जामिनासाठी, परंतु प्रतापचा गुन्हा खूप मोठा असल्याने आता त्याला जामीन दिला जात नाही. त्याचवेळी अर्जुनला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि डॅडला या सर्व प्रकरणातून बाहेर कसं काढायचं हे अर्जुनला समजतच नसतं. अर्जुन हताश झालेला असतो, निराश होतो आणि पूर्णपणे कोलमडून पडलेला असतो. तेव्हा त्याची वाघीण बनून अर्जुनला आता लढण्याचं बळ सायली देते आणि सायली अर्जुनची समजूत काढत म्हणायला लागते की सर, तुम्ही आता अशी इतकीही काळजी करू नका, कारण या सर्व प्रकरणामध्ये आपल्या हातून नक्कीच काही ना काही सुटत आहे. मग आपण या सर्व प्रकरणामध्ये जास्त खोलवर जाऊन याची चौकशी करायला पाहिजे. आपण दोघेही जाऊया आणि बाबांचं कंपनीमध्ये जाऊन सर्व काही CCTV footage वगैरे काहीतरी क्लू मिळतो आहे का ते चेक करूयात. माझा विश्वास आहे, माझी खात्री आहे सर की आपल्याला नक्कीच कोणता ना कोणता पुरावा तर मिळेलच. ज्यावेळी अर्जुन आणि सायली दोघेही प्रतापच्या कंपनीमध्ये गेलेले असतात तेव्हा सर्व CCTV footage, सर्व काही कंपनी पूर्णपणे प्रत्येक ठिकाण अर्जुनने चेक केलेलं असतं, परंतु अर्जुनला तिथे कोणताही पुरावा भेटलेलाच नसतो. तर अर्जुन चेकिंगला आला आहे म्हटल्यानंतर ज्या माणसाला महिपतीने पैसे चारलेले असतात तो जरासा घाबरलेला असतो. त्यानंतर आपण इथे येऊनही सर्व काही चौकशी करून सुद्धा CCTV footage check करूनही पुरावा भेटत नसल्याने अर्जुनची परत चिडचिड व्हायला लागलेली असते आणि अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तेव्हा ऑफिसमध्ये अर्जुन आणि सायली दोघेही विचार करत असताना अचानक सायलीच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते आणि सायली म्हणायला लागते, सर असं तर नसेल ना की म्हणजे बाबांचा ज्या लोकांवरती विश्वास आहे त्यांनीच त्यांचा विश्वासघात केला असेल. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो, नक्की काय म्हणायचं आहे मिसेस सायली? तर सायली म्हणते, हे बघा सर, आता तुम्ही आपल्याच घरातून विचार करा ना, म्हणजे प्रिया प्रत्येक वेळेस माझ्यासाठी एखादं कारस्थान षडयंत्र प्रत्येक वेळेस रचत आले आहे, परंतु तिला मदत कुणाची होते तर अस्मिताताईची. म्हणजे आपल्या घरात घरभेदी तर अस्मिताताई आहेत ना. तसंच मला असं वाटतं की बाबांच्या कंपनीमध्ये नक्कीच कोणी ना कोणी त्यांच्या विरोधात उभा राहिलेला असेल आणि कदाचित कशावरून त्या घरभेदी व्यक्तीनेच बाबांना या प्रकरणामध्ये अडकवलं नसेल. तेव्हा अर्जुनची लगेचच ट्यूब पेटते आणि अर्जुन म्हणायला लागतो की बरोबर आहे मिसेस सायली, मला आता हे सर्व काही चेक करत बसण्यापेक्षा या प्रकरणाच्या मागे कोणाचा हात आहे हे चेक करावं लागेल. आणि अर्जुन लगेचच त्याच्या एका गुप्तहेर मित्राला फोन लावतो. तो चैतन्यसुद्धा मित्र असतो आणि चैतन्याला कोणत्याही गोष्टीची इन्फॉर्मेशन हवी असेल तर तो त्यालाच फोन करून ती इन्फॉर्मेशन मिळवत असतो आणि त्यानंतर ती अर्जुनपर्यंत पोहोचवत असतो. त्याच मित्राला अर्जुन डायरेक्ट फोन करतो आणि घडलेली सर्व काही हकीकत सांगायला लागतो. तर तो मित्र म्हणायला लागतो की जर तुमचा तुमच्याच माणसांवरती संशय असेल तर कंपनीतल्या वर्कर्सची, मॅनेजरची सर्वांची लिस्ट मला द्या, त्यांचं फोटो, ॲड्रेस हे सर्व काही पाठवून द्या, त्यानंतर मी चौकशी करतो आणि फोन नंतर करतो. 2-3 दिवस झाले तरी त्या मित्राचा अजून फोन आला नसल्याने अर्जुनसुद्धा खूप टेन्शनमध्ये असतो. तर घरातील सर्वच अर्जुनला खूप सारे प्रश्न विचारून भांबावून सोडून टाकतात. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की या सर्व प्रोसिजरला वेळ लागतो. आता गेले कित्येक दिवस मी मधुभाऊंची केस लढतो आहे ना, पाहताय ना तुम्ही की त्यांना बाहेर काढण्यासाठी मला किती वेळ लागतो आहे. तसंच डॅडला सुद्धा मी बाहेर काढेन आणि तेही लवकरात लवकर पूर्णाची. तर 3 दिवसानंतर अर्जुनच्या त्या मित्राचा फोन आलेला असतो आणि त्याने 3 नावं बाजूला काढून अर्जुनला त्यांचे ॲड्रेस, त्यांचे फोटो आणि नावं सर्व काही रिटर्न मेल केलेला असतो आणि त्या तिघांवरती त्याचा संशय असल्याचं सांगतो. परंतु अर्जुनला एक समजत नसतं की याने पुरावा देण्याऐवजी फक्त या लोकांवरती संशय असल्याचं का सांगितलं असेल. अर्जुन त्यानंतर त्या मित्राला परत एकदा फोन करतो आणि म्हणायला लागतो, इथे तर फक्त त्यांच्यावरती संशय असल्याचं सांगितलं आहे, परंतु काही क्लू वगैरे मिळाला नाही का? तेव्हा तो मित्र सांगायला लागतो की काय आहे ना अर्जुन, इथे ही 3 माणसं आहे की ज्यानंतर तुझ्या डॅडला अटक झाली आहे, त्यानंतर यांच्याकडे खूप सारा पैसा आला आहे आणि यांनी वेगवेगळ्या घरामध्ये खूप साऱ्या वस्तू आणल्या आहेत. अचानकपणे एवढी गरीब असणारी लोक श्रीमंत कशी होऊ शकतात? कदाचित यांनाच कोणीतरी पैसा पुरवून तुझ्या डॅडला अटक झाली असेल कशा, हा विचार तर तू करू शकतो ना. आता तुला या 3 लोकांवरती वॉच ठेवायचा आहे आणि ह्यांच्याचकडून पुरावे काढून तुला लवकरात लवकर तुझ्या डॅडची सुटका करायची आहे. माझी तर खात्री आहे की हे 3 लोकांनीच हे काम केलं आहे, परंतु माझ्याकडे अजून पुरावा नाही. मी सुद्धा चौकशी करतोय, परंतु मला असं वाटतं की तू सुद्धा यांच्यावरती नजर ठेवावी. आणि तेव्हा अर्जुन फोन ठेवतो आणि सायलीला सांगायला लागतो, नक्कीच या 3 मोरक्यांचा कोणी ना कोणीतरी मास्टर माइंड असेलच की आपल्याला या तिघांकडून त्याचं नाव वधवून घ्यायचं आहे. मग मी आता त्या मास्टर माइंड व्यक्तीला कसा धडा शिकवतो आणि त्यानंतर कोर्टामध्ये त्याला खेचून त्याला आयुष्यभराची शिक्षा कशी देतो हे तुम्ही बघतच राहा मिसेस सायली. तर आता अर्जुनला त्याच 3 व्यक्तींची नावं आलेली असतात की ज्याने महिपती शिकरेकडून पैसे घेतलेले असतात आणि प्रतापच्या गोळ्यांमध्ये ड्रग्ज आणि नार्कोटिक्स मिक्स केलेलं असतं. तर आता अर्जुन या 3 लोकांपर्यंत कसा पोहोचणार आणि त्यानंतर त्या 3 लोकांकडून महिपती शिकरेपर्यंत कसा पोहोचणार हे आपल्याला येणाऱ्या भागातच समज.